तर मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलोय पप्पाच्या गावी म्हणजे चिपळूणला. तर तुम्हाला मी दाखवतो पप्पाच्या आजोबांचं घर दाखवतो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता सचिन आप्पाचं लग्न आहे, तर आपण तिथे आलोय आणि आपण आता पप्पाच्याच घरी आहोत आणि कॅमेरामॅन पण पप्प्याच आहे आणि आता तयारी वगैरे करतोय सर्वजण. आता पुढे जाऊन तुम्हाला भेटतो, तोपर्यंत काळजी घ्या, नंतर भेटूया. तर मित्रांनो, आता मी निघालोय आणि आमच्या काकी वगैरे सगळ्या तयारी वगैरे करून निघालेत. म्हणजे तुम्हाला दाखवतो मी आमच्या काकी वगैरे बघा लग्नाला चाललेत आणि तुम्ही वाट बघा, एकदम जंगलातनं चाललोय आम्ही इथून आणि गावाकडची वाट असते मित्रांनो लग्नाला जायची.
जंगलात सगळं. मागच्या पोरीला ये,
मागच्या पोरी गवलेनी येत आहेत
ते मागा.
आणि तो आलशी आलशी बघा, आलशी स्नॉर्लक सारखं चालतंय. लवकर चल रे, जायचं आहे.
चल चल.
बघा तुम्ही या जरा नीट बघा, नीट बघू शकता तुम्ही, एकदम जंगल आहे मित्रांनो बाजूला आणि याच्यातनं आम्ही लग्नाला चाललोय. या बॅगेत सर्व आमचं सामान आहे. का बाप्या, बरोबर की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग काय तयारी बियारी केलीस का नाही?
तयारी केली.
मग पोरी किती पटवणार आज?
फक्त जायचं आणि बसायचं.
नाही नाही, पोरी किती पटवणार सांग. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
पोर नाही पडत आम्ही पोरीच्या नादात नाही लागत.
मित्रांनो बघा, पोरी पटवायचा फुल प्लॅनिंग करतो.
मित्रांनो.
बघा त्यांची चालून चालून काय हालत झाली, सगळेजण चालत चालत येत आहेत, बघू शकता तुम्ही. लग्नाला जातात, लग्नाचा भात खायला जातात वराडी. वराडी चालले लग्नाला, बरोबर की नाही की?
बरोबर बरोबर. बाबा
वराडी मुंबईवरून आलेत खास लग्नासाठी. हा वराडी बघा, हा वराडी बघा इकडेच होता तरी चालत नाही.
चॉकलेट बॉय.
बघू शकते इथं थंडा विंडा घेतलाय पोरांनी आणि गवलेनी आणि आमच्या काकी. अर्धा तास झाला आम्ही चालतो तरी काय आमच्या नवरदेवाचं घर काही येत नाही. अजून आम्हाला चालायचंय भरपूर,
भरपूर चालायचं.
अजून भरपूर टाइम आहे. पोरं आता थंडा बिंडा पित आहेत.
आता खूप ऊन लागणार आहे परत आणि पुढे जाऊन.
हा
आणि ऊन खूप लागणार आहे.
ऊन खूप लागणार आहे काकी बोलतायत. आता बघूया, इथं पोरा पोरी चालतात. पप्प्या थंडा गोड नुसतं थंडा पितोय. दुसऱ्यांना ठेव, दुसऱ्यांना ठेव जरा.
लगर तुम्हाला काय थंडा
तर मित्रांनो, इथं आमची तयारी वगैरे करून झाले, तुम्ही बघू शकता. आणि इथं मी आता गॉगल वगैरे घालतो मस्तपैकी.
आणि इथे ओंकार आणि पप्पाची पण तयारी झाली, तुम्ही बघू शकता. हो इकडे बघ, चॉकलेट बॉय दोघे आता पोरी पटवणार आहे तिथं. स्माईल बघा दोघांच्याच चेहऱ्यावर. होय होय, इकडे बघ पप्पा, इकडे बघ. होय चॉकलेट बॉय ते तेच पप्पा पप्पा इकडे बघ, फुल चमकीले चमकीले पावडर बिवडर लावतायत पोरी बघायला पाहिजेत म्हणून. Same same. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता सचिन आप्पाचा जो मेन एंट्रन्स आहे तो किती सुंदर असा केला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम भारी असं केलं आहे. आणि वरती बघा तुम्ही सचिन आणि सुप्रिया असा बॅनर आहे शुभविवाहाचा. आणि तुम्ही खूप बघू शकता इथं पण डेकोरेशन असं भारी केलं आहे खूप एंट्रन्सलाच. आणि आतमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता शिवाजी महाराजांची मूर्ती. आणि बघू शकता तुम्ही हा मांडव घरासमोरच आहे. तर मित्रांनो गावाला हे लग्न असं घरासमोरच करतात, बघा तुम्ही. आणि आता इथं बसायची सोय करतायत लोकांना, आता लोक येतील, आता पुढे भेटतो लोक आल्यावर, तोपर्यंत काळजी घ्या. मित्रांनो इथं नवरी मुलगी मंडपात येते आहे आणि त्यांच्यासोबत येणारे वराडी तुम्ही बघू शकता. नवरी मुलगी आता मंडपात येईल, वाजत गाजत नवरी मुलीला आणतात. आपण नवरी मुलगी बघू शकता मित्रांनो, नवरी मुलीला उचलून घेतलंय.
सावधान मोठे दोन कटिपणींद्र बरवा बाई शशी शोभत हस्ती कुशल दुपा.
मित्रांनो, इथं गर्दी खूप झाली. लग्न वगैरे झालं, आता रिसेप्शन चालू झालंय, म्हणजे लगेच चालू झालंय. आणि बाकीचे जे होते ते जेवायला गेले. तर आता मी पण आता जेवायला वगैरे जातो आणि तुम्हाला भेटतो. ह्या लोकांना भूक लागली जोराची.
त्या ठिकाणी चिपळूण.
आणि नंतर इथून वरात निघेल नवरदेवाची मंदिरात जाण्यासाठी. आता थोड्या वेळाने वरात निघेल, तर आपण वरातीत भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. होय.
हाय कर.
इथे आम्ही सागरप्पांच्या म्हणजे सचिन अप्पांच्या मंदिरात आलोय. इथे वरात आता मंदिरात आले, पाया बिया पडायली, पायाला चालू आहे त्यांचं. आणि इथून झालं की मग परत वरात नेतील घरी. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर मंदिर आहे.
आवाज चार लोकांना पोचला पाहिजे तिथे.
सगळ्यांचा राखून मान असं पुढे बोला, संपला विषय.
इकडे उभी राहा. या पुढे. इथं उभे राहा.
एका वर्षाचे महिने, एका वर्षाचे एका वर्ष एका वर्षाचे महिने 12. एका वर्षाचे महिने असतात 12. कल्याणी माझ्या जीवनात आल्यापासून आनंद वाढला सारा.
ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल. सागररावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
तर मित्रांनो, आत्ताच वरात वगैरे काढून घरात आलेत नवरा आणि नवरी. आणि आत्ता जस्ट म्हणजे गृहप्रवेश वगैरे झालाय. आणि वरात, मला वरातीचे व्हिडिओ जास्त काढता आले नाही, कारण का खूप काळोख होता, काहीच दिसत नव्हतं, म्हणून मी व्हिडिओ काढले नाही जास्त, थोडेसेच व्हिडिओ काढले आहेत. आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की कमेंट करा. आणि पुढच्या ब्लॉगपर्यंत काळजी घ्या. Bye bye.